नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय जोडी म्हणून अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले यांच्याकडे बघितलं जातं. कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला या मालिकेत जवळपास तीन वर्ष या दोघांनीही एकत्र काम केलं होतं. या मालिकेच्या सेटवरती या दोघांमध्ये मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि या दोघांनी लग्नगाठ बांधली. पण आता या दोघांबद्दल एक वाईट बातमी समोर आली आहे. गेले कित्येक दिवस हे दोघेही एकमेकांपासून दूर राहत असून या दोघांनी एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केलं आहे. एवढंच नाही तर या दोघांनी आपल्या सोशल मीडियावरनं त्यांच्या लग्नाचे फोटो देखील डिलीट केले आहेत. त्यामुळे या दोघांमध्ये अलबेल नाही असंच बोललं जात आहे. दिवाळीच्या वेळी सौरभने एकट्याचाच फोटो शेअर केला होता. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात योगिता चव्हाण झळकली होती, परंतु काही दिवसातच तिने मला घराबाहेर जाऊ द्या असं म्हणून ती घरातनं बाहेर पडली होती. यानंतरच सौरभ आणि तिच्यामध्ये काहीतरी बिनसलंय असं बोललं जात आहे. आता हे दोघेही नेमके का वेगळे राहतात, यांच्यामध्ये घटस्फोट झाला का, याबाबत या दोघांनी अधिकृतरित्या जाहीर केलं नाही.